रोहित पवार यांना महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री व्हायचंय.
असं कोण म्हणलं?
नाही, अशी कुठल्याही राजकीय नेत्यांची असते मनीषा.
मग तसं असलं असतं तर मी जिल्हा परिषदमध्ये सभापती झालो असतो.
नाही, मी चांगल्या अर्थाने विचारतोय की कुठल्याही राजकीय नेत्याला ती मनीषा असणं काय गैर आहे त्याच्यामध्ये?
नाही, सांगतो ना तुम्हाला, एकच सांगतो तुम्हाला, जिल्हा परिषदचा मी जेव्हा सदस्य झालो तेव्हा कोणामुळे निवडून आलो? पवार साहेबांच्या कामामुळे, अजितदादा, सुप्रियाताई. स्वतःचं तसं काही कर्तृत्व नव्हतं. आमदार झालो, एकटाच झालो, दुसऱ्या कुठल्या आमदाराला त्या ठिकाणी मी निवडून आणलं नाही, नाही तर त्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. त्याच्यामध्ये नक्कीच पवार साहेबांचं काम, सुप्रियाताई, माझ्या आईवडिलांचं काम, अजितदादांनी स्वतः सभा तिथं घेतल्या आणि लोकांनी दिलेलं प्रेम, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं काम, मी तिथं आमदार झालो. या दोन्ही वेळेस मी कुठं पद घेतलं, सत्ता तर आपलीच होती. आता कष्ट त्या ठिकाणी आता करायला लागलेलो आहे. तर टप्प्याटप्प्याने जे कुठलं लोकांकडनं पद मिळेल आणि आकडेवारी जे काय सांगतील तसं तसं पद मिळत जाईल असं मला वाटतं. पण पद मिळवणं हे टार्गेट नाही, पद मिळाल्यानंतर तुम्ही जमिनीवर राहून काम करता का? कारण अनेक नेत्यांना बघितलेलं आहे, पद मिळूस तर लोकांना आपण नमस्कार करतो आणि पद मिळाल्यानंतर साधं भेटत सुद्धा नाही आणि जे काही पॉलिसी डिसिजन घ्यायचे ते घेतले जात नाही. माझं असं मत आहे की जेव्हा केव्हा संधी मिळेल मंत्रिपदाची, त्या विभागाला जे काही आपल्याला विजन देता येईल आणि त्या माध्यमातून सामान्य लोकांना कसं त्याचा फायदा करून देता येईल याचा मी प्रयत्न करेल. त्यामुळे पद हे इंटेन्शन नाही तर गोल नाही, पण स्ट्रेंथ वाढवणं हे नक्कीच इंटेन्शन आहे. लोकांत जाऊन लोकांचा विश्वास संपादित करून जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील आज, उद्या आणि नंतर सुद्धा, आणि त्यात आपली स्ट्रेंथ कशी वाढेल हे नक्कीच इंटेन्शन आहे आणि लोकांसाठी कार्य करत राहायचं हाच माझा हेतू आहे.